एक प्रश्न एक गुण. 24 मजुरांची मजुरी 3000 रुपये झाली तर 9 मजुरांची मजुरी किती रुपये होईल? खूप सोपा प्रश्न आहे, बरेच वेळा असे परीक्षेत विचारले जाते आणि हाही परीक्षेत विचारलेलाच प्रश्न आहे. ठीक आहे, बघा इथे पहिले आपण घेऊया 24. ठीक आहे, इकडे काय मित्रांनो मजूर, ठीक आहे, लेबर लिहिलेलं आहे. मजूर म्हणजेच काय होते? लेबर. ठीक आहे, हिंदीमध्ये ते दिहाडी म्हणतात ना, दिहाडीवर काम करणार, तर लेबर म्हणजेच मजूर. ठीक आहे, इंग्लिशमध्ये हा शब्द कामात येईल तुम्हाला. 24 मजूर आहे मित्रांनो, 24 लेबर. ठीक आहे, 24 मजुरांची मजुरी, 24 लोकांना किती मजुरी देत आहे मित्रांनो? 3000 रुपये. लक्षात घ्या, 3000 हे कशात आहे? रुपीजमध्ये. 24 मजूर, ठीक आहे, इकडे लेबरच्या खाली 24 लिहिले आणि इथे 3000 रुपये झाली. तर 9 मजुरांची मजुरी किती? तर आपल्याला इथे 24 नाही पाहिजे, आपल्याला इथे उत्तर काय आलं पाहिजे? इथे 24च्या जागेवर 9 आले पाहिजे. इथे जर 9 आणायचे असतील तर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो? बघा, मी हे जे इक्वेशन आहे, असं समजा हे एक इक्वेशन आहे, तर या इक्वेशनला मला काय करावं लागेल, इथे 9 आणायसाठी मी याला पण 9ने गुणेल आणि याला पण 9ने गुणेल. समजलं का मित्रांनो? इथे मला 9 भेटले, आता 24 गुणेला 9 भेटले तर इथे 9 भेटले आणि इथेही 9ने गुणलं तर फरक पडला का? इथे 24 आहे, इथे 3000 पहिले होते, मग याला 9ने गुणलं, याने 9ने, का बरं? कारण की मला 9 मजुरांची पाहिजे, तर लेबरच्या खाली इथे 9 पाहिजे. आता मी काय करेल, इथे 9 ठेवले तर 9 लेबर म्हणजे 9 मजूर इथेच ठेवेल आणि हे 24 गुणाकारामध्ये आहे ना, हे तिकडे पाठवून देईल, भागाकारामध्ये जाईल. समजलं का मित्रांनो? हे 24 जे गुणाकारामध्ये होते आता या बरोबरचे तिकडे पाठवले तर भागाकारामध्ये. तर आता याचं उत्तर कशाचं भेटेल? 9 मजुरांसाठी हे रुपये भेटतील तुम्हाला. समजलं का मित्रांनो? 9 मजुरांसाठी रुपये भेटतील. फक्त आता तुम्हाला याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. सॉल्व्ह करा बरं मित्रांनो, काय येणार आहे? तर कशाचा भाग जातो का पहिले? ठीक आहे, 3ने भाग देऊ, 3 त्रिक 9, 3 5 जा 3 6 जा 18, 3 7 3 8 जा 24. ठीक आहे, 3 त्रिक 9, 3 3 8 24. तर अजून कशाला भाग जातो का मित्रांनो? नाही. तर 3 गुणेला समजा या 8ने पहिले आपण, चला ठीक आहे, 3 गुणेला 3चं 3 त्रिक काय आलं मित्रांनो? 9, आणि हे 3 0 जसेच्या तसे भागेला 8, तर याला आपण भाग देऊ मित्रांनो, कशाने? 8ने. बघा परत सांगतो, भागाकार करून पण सॉल्व्ह करता येते, पण तोंडी पण येते. हे कसं येईल बघा, 8 10 80, ठीक आहे, 8 11, 8 गुणिला 11 किती आले मित्रांनो? 88. तर 88 म्हणजे इथे काय आलं? 8 गुणिला 11चं उत्तर 88 आलं. तर 90 वजा 88 2 आले मित्रांनो, आणि 2 वरती 1 0 घ्यावं लागेल, मग किती आले? 8 2 16. मग किती आले मित्रांनो? 16 आल्यानंतर त्यातून वजा केले तर 4 आले, 4 0 आणि 8 5 जा 40. ठीक आहे, हे आता उत्तर मी तोंडी काढलं, पण जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही पूर्णपणे सॉल्व्ह करून बघा. इथे 9 3 0, ठीक आहे, बघा 8 गुणिला मी स्टार्टिंगला करतो, 8 10 80, 8 11चा काय झालं मित्रांनो? 88. ठीक आहे, तर इथे काय आलं मित्रांनो? 88, 90 मधून 88 गेले 2 आले, मग मी फक्त एकच शून्य खाली घेईल, तर 8ने 20ला भाग जातो का निशेष नाही, 8 2 16 मित्रांनो.
ठीक आहे, तर 20तून 16 गेले तर मित्रांनो 4 आले. परत हा 1 0 खाली उरला होता तर त्याला मला खाली घ्यावं लागेल मित्रांनो. तर आता काय झालं, 8 गुणिला किती, 8, 8 5 8 5 जा 40 मित्रांनो. म्हणजेच काय आलं फायनल आन्सर 0 0, तर 1125, 1125, 1125 बरोबर आलं की नाही मित्रांनो आपलं उत्तर. तर याची प्रॅक्टिस करावी लागेल तुम्हाला, तोंडी करायची, कारण की जर चुकवलं तर काही कामाचं नाही. तुम्हाला जर नाही येत तोंडी तर पहिली प्रॅक्टिस करा अशी, नंतर मग तोंडीची प्रॅक्टिस करा, समजलं का. तर आपलं उत्तर काय राहणार 1125, ऑप्शन डी मित्रांनो.